हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. आज आहे 26 जानेवारी. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज खूप शुभ दिवस आणि खूप आनंदाचा दिवस आहे आपल्या देशासाठी. तर चला, आज दिवसभर असं आनंदी वातावरण असो आपल्याकडे सर्व देशामध्ये. तर चला, आता आपण हे आपल्या दिवसाची सुरुवात करूया, छान छान दिवसाची. हे बघा, आपला मनी प्लांट किती छान झालेला आहे आणि त्याच्याजवळच इथे कुंडीमध्ये झेंडूचे झाडही लावलेले आहे. हे बघा, छोटे छोटे रोपटे आणलेले नर्सरीमधनं. थोडे मोठे झाल्यावर दाखवते मी तुम्हाला. आणि पेपरही आलेले आहे. आज पेपरमध्ये जास्त तर 26 जानेवारीचंच असं छान छान असेल. आपण बघूया फ्रंट पेज. हे बघा, पेपरही आलेला आहे आपला. जोरात फेकलेला आहे, त्याच्यामुळे असं पसरलेलं आहे. तर आपण आता तो व्यवस्थित करून घेऊ. दिव्य मराठी, रविवार 26 जानेवारी 2025. असं फ्रंट पेज आहे आणि इकडे पुरवणी. 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा. बापरे बापरे, आज डबल पेपर आहे की काय? उमेद वर्धापन दिन विशेषांक, विशेषांक आलेलं आहे एक सेपरेट. तर ही वाचू आपण आता दुपारच्या वेळेमध्ये. छान छान. सेपरेट म्हणजे डबल आलेलं आहे, वेगळाच एक सेट पेपरचा. त्यातही भरपूर माहिती असेल. तर चल, आपण आता पेपर ठेवून आणि बाहेरचं आवरून आणि मग आतमध्ये जाऊया. आपली साफसफाई चालू आहे इकडे आणि प्रतीक दादा आणि त्याचे पप्पा पण आले.
26 जानेवारीच्या शुभेच्छा.
तुम्हालाही प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आली असतीस, फार छान कार्यक्रम होते बरं का.
यायला पाहिजे होतं का?
यायला पाहिजे.
ओके, पण अजून
कौटुंबिक जबाबदाऱ्या टाळून आली असतीस ना.
अजून आजीबा उठलेले पण नाही.
हा ना, हा ना, मग आता काय करणार, पण छान बरं वाटलं आम्हाला पण.
मागच्या वर्षी आलेली मी सर्व गोष्टी.
तुझी लेक तेव्हा NCC ला होती ना.
आपली पूर्वा दिदी NCCला होती.
सार्जंट पूर्वा गुंजा.
तर तिथे माईकवर असं तिचं नाव पुकारायचे तर असं अंगावर शहारे यायचे त्यावेळेला का हो?
हा, मग अभिमानाचा क्षण राहतो ना.
जबरदस्त. जबरदस्त फिलिंग होती. काय मग, student of the year वृत्तपत्र आलेलं आहे, तर तुम्ही घेऊन जा आता आतमध्ये. आलीच मी पण 5 मिनिटात. झालं आहे माझं, फक्त रांगोळी बाकी.
धन्यवाद.
व्हाईट शर्ट बघा आमचं. अरे अरे अरे, हे बघा, या मॅडमचं एक वेळेला दूध पिऊन झालेलं आहे, तरी आता नाटक चाललेलं आहे. ते नाटक का बरं चाललेलं आहे? आता पूर्वज पप्पा आले ना, तर ते त्यांना दाखवते का बहिणी मला दूध नाही दिलं आहे, काहीतरी दिलेलं आहे.
नाही दिलंय ना? दिलंय.
मग दूध एकदा दिलं आहे, ते काय दूध दिलेलं आहे तिला, पण ती नाटक करते.
परत एकदा माझ्यासमोर द्यायचं. पूर्वा दिदी पण आली पाहिजे.
हां, हे असं भारी भारी खायला मिळतं ना, त्याच्यामुळे.
माऊला दूध दिलंय तुम्हाला मान्य आहे, पण माझ्यासमोर परत दे म्हणजे तसल्ली मिळेल मला.
बरं घ्या आता तुम्ही फोन पकडा, मी दूध आणते. मजाच मजा. आता दूध
तिकडं ना तिच्याकडे ताटली आण तिला दाखवायला म्हणजे. हां दुख
धरे बघ थोड्या, तिला आता एवढं छान खायला मिळालं ती आता.
नाही नाही, इथे कर ना पुढे, बरोबर खाईल ना ते. तू जास्त जीव लावते तिला माझ्यापेक्षा.
हो, तुम्हाला विश्वास आहे का माझ्यावर? घ्या, तिला आता एवढं छान आहे खायला, ती आता दुधाकडे बघेल तरी.
मग ती आल्यावर भुकत होती ना लय. फील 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 <laughs> ते कशी खाऊ राहिली. हे पाय ग, ते चीज खायचं सोडून दिलं.
किती आहे ना चीज संपवलं का?
मग नाही नाही,
मजा आहे तिची. चीज काय, दूध काय,
तिच्या आशीर्वादाने आपली मजा आहे.
असं म्हणू शकतो आपण, बरोबर.
ठीक आहे, चला हे घ्या तुमचा फोन.
पूर्वा दीदी आता क्लासला चालली आहे. किती 9:15 वाजले ना आज जास्त.
नाही, 9:45.
अरे मी माझं घड्याळाकडे लक्षच नाही. हां, 9:45 वाजले. आज 2-3 तास क्लास आहे. Bye bye.
Bye.
Bye. 11:30 वाजले आणि गेट वाजलाय आणि कार्यक्रमाला जायचं आहे.
कार्यक्रमला जायचं आहे ना. ही बाबाची जागा बदलली बाबा.
वहिनींच्या भावाच, हां, बाबांची जागा चेंज केली आहे. इकडचं गादे वगैरे उन्हात टाकले आहे.
अरे वा वा वा,
झोपलेले बाबा.
दूध.
दूध किटली का बरं?
<laughs> अगं उच्च प्रतीचं होतं ना, डायरेक्ट किटली भरून घेऊन आलो.
हां, किती लिटर आहे?
3 लिटर.
काय करावं बाई,
काय करावं बाई, मग आता तो म्हणे जेवढं आहे तेवढं घेऊनच जा तुम्ही रोज. मला हे फुल्ल भरलेली. आता मस्त पात्र्यात ओतताना दाखवतो हा तुला.
<laughs> अवघडच आहे. मग एवढं तीन घेऊनच यायचं.
नाही
ओके, साखरपुड्याला जायचं आहे ना?
जायचंय मग बाबा, लेक येईल ना आता भूषण भैया.
बहिणीचा मुलगा येईल आणि मग तो आणि हे जाणार आहे.
प्रतीक प्रतीक
हां, प्रतीक दादा साखरपुड्याला जाणार आहे. मोठ्या बहिणींच्या भावाचा साखरपुडा आहे.
तुला पण आग्रहाचं आमंत्रण आहे बरं का.
हो, मलाही म्हटलेले, पण माझं डोकं दुखतंय.
या जे नाहीये तेच कसं दुखतं बाई.
डोकं नाही का?
दूध प्युअर असं दूध,
म्हशीचे, उच्च प्रतीचे,
म्हशीचे प्युअर असे दूध, उच्च प्रतीचे <laughs> दूध आम्हाला खूप आवडतं,
पण सर्दी होते.
पण सर्दी होते आम्हाला, म्हणजे यांना. हा
चालतंय. याच्यात पाणी टाकून मावला पण होऊन जाईल.
ओके, हां मग काम होऊन जाईल. तिथं वाटच पाहत राहते. आता नाही वाटतं, होती थोडा वेळापूर्वी
नाही असते लय लाड झाले.
जर जास्तच लाड होऊन गेली. तर चला आपण आता हे दूध दोन्ही गॅसवर तापायला ठेवून देऊ आणि आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. 12 वाजून 15 मिनटं झालेले आहे आणि प्रतीक आणि त्याचे पप्पा आता साखरपुड्याला जायला रेडी झालेले आहे. हे बघा, इकडे तोंड करा ना थोडं.
आता भूषण नाही येऊ राहिला, मी माझी गाडी घेऊन जाऊ का?
हां, बहिणीचा मुलगा पण येणार आहे भूषण, आणि मग सोबत जाणार आहे तिघं. बाकीचे मेंबर गेलेले सर्व. येईल ना
काहीच मी कसा दिसतोय कमेंटमध्ये सांगा बरं का.
असं आहे का? तू इकडे तोंड का दादा. हे बघा,
हो का? ये दादा पुढे ये.
मध्ये घ्या ना दोघांमध्ये.
नाही पुढे बरं आहे. देखो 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 तुझे. हृदया भाऊ तुम्ही सगळे
काही नाही, आता गेले ते, अर्धा तास पण नसतील झाले. जे साखरपुडे आले मेंबर, मेन मेंबर अजून होते, तर तुम्ही काय लेट नाही झालेले.
नाही रस्त्यात
ओके दादा, bye bye.
Bye bye bye. पूर्व आला एक फोन करून द्या मला.
हो चालेल. हो.
नाही, आम्ही क्लासमेट आहे, आम्ही एकाच वर्गात शिकलो बाबा दोघी जणी दोघं.
लगेच हिशोब लावायचं काम चालू आहे. म्हणजे असं आहे का?
काय काय म्हटलं तो? तो म्हणतो तू किती वर्षाची आहे?
तुम्ही किती वर्षाचे?
म्हटलं नाही, आम्ही एकाच असं ठरवा.
आजच बसलो होतो तिकडे सकाळी, गादी बिदी सगळं बाहेर टाकलं ना,
म्हणजे पुढच्या वेळेस मी सर आलो का आम्ही दोघं बघू. नाही नाही, मी हा महिन्याने मी सरांना घेऊन येते परत, तर तोपर्यंत तुम्ही असे उभेच राहायला पाहिजे
हा सरांना घेऊन या सरांना.
मग राहणार आहे.
मस्तपैकी.
5 दिवस म्हटलेले आहे ना? किती? 5 दिवस, 5 दिवस दिले जातात चालायचे. 5 दिवस उलटून जातात, परत 5 दिवस.
नाही, त्यांचा पाय ना हा असा झाला ना मामा की नीट चालायलाच मग काही वाटणार नाही. तुम्ही असं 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 करत चालता ना, तसं नका करू आता.
तुम्ही प्रयत्न करा स्वतः, ऑटोमॅटिक तुम्ही हे व्हाल.
तो असा पडून गेला असता म्हटलं असतं यात ताकद नाही आहे, पण तो कधीच पडत नाही तो.
पण पडत नाही ना,
ताकद आहे, ताकद आहे.
ताकद आहे ना मग, प्रॉपर ताकद आहे ना.
परफेक्ट बरोबर होता, सरकवता इकडे तिकडे बरोबर.
देऊ तू ये बरं का परत. ये बेटा, लाजायचं काय काम नाही.
भाऊ आणि माझा मम्मी येतो का दररोज तिथे?
बरं तू
अरे याला म्हणलं भाऊ.
ते दररोज येईल.
नाही ती आता तू नाशिकचा आहे भाऊ, आता इतक्या लांब येशील.
भांडण बिंडण काय घे.
भारी भारी केलं बरं पण.
अरे बापरे, नको नको नको, बाबाला नको देऊ मग आता खेळ.
बाबा.
नाही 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 भाऊ, फक्त लांबून दाखव आणि परत जमा कर त्यांना.
ते प्रूफ काढून ठेवा मोबाईल मध्ये.
कोण आलंय आमच्याकडे? प्रूफचा काय विषय? ए आमची बावली आलेले.
बाऊली आली बाऊली.
लय क्यूट आहे ती. फोटोत वगैरे बघते ना मम्मी, मोनी आत्याची पोरगी किती क्यूट आहे ना.
आजी फोनवर बोलत होती, बाहुली आली बाहुली. नाही का?
तुझ्या सिस्टरचं काय नाव आहे रे?
क्रिशा.
क्रिशा.
तुझं संपूर्ण काय नाव आहे?
आरव सतीश जाधव.
आरव सतीश जाधव.
कोणतं गाव आहे तुमचं?
असं खेडे.
धोतरखेडे.
असं खेळ हो.
आसर खेड. दात घासत नाही वाटत रे तू?
नुसतो.
मस्त.
तुमचं मामाला म्हणून तुमचा कॅमेरा चांगला नाही मग.
नाही, लय चांगला पोरगा आहे, शांत आहे एकदम.
खरंच शांत. काय करतं. माझी चालली कामांची धावपळ आणि मॅडमचा इतका आरडाओरडा चालू आहे. ते बघा. सकाळी दिलेलं राहतं, दुपारी तिने जसं काय 3 टाइम डोसच लावलेला आहे. द्यावं तिला थोडंसं दूध द्या. ती कशी गप नाही बसायची.
ती घरात ती पण आज तिची डेअरिंग बघ मग.
एक तर आधीच एक तर इतका वेळ होऊन गेलेला आहे बघा किती
ती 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 डेअरिंग बघ ना, घरात आली ती आज.
मागते.
भूक लागली वाटतं तिला भरपूर. तुझ्याकडेच मागते का?
दूध पाहिजे, दूध पाहिजे, द्यावंच लागेल.
टाक तुझ्या हाताने टाक.
याच्यात टाकू का?
हां, ते चीज आहे ना.
मलाच कामाला लावा तुम्ही दोघं मिळून, ती पण आणि तुम्ही पण.
ओके, रात्रभर तिला भूक नाही लागली पाहिजे परत.
ओके, देतो दोन.
तुला बरोबर माहिती पाहिलं का भिंत चढून? अरे वा.
तिथंच, इकडे खाली चालत आहे बघ तिला.
हा ना, तिची जागा फिक्स आहे ती.
तर चला आपण आता फिरायला आलेलो आहे. भरपूर असा वेळ झालेला आहे, जवळपास 10:30 वाजलेले. आजही भरपूर वेळ झाला आहे आपल्याला आवरायला. दिवसभर भरपूर असे पाहुणे आले होते, छान दिवस गेला एकदम आनंदात. तर आता व्हिडिओची आपण इथेच एंड करू. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत Bye bye and good night.
Bye bye.